हा जो प्लॉट तुम्ही बघताय मित्रांनो, हा प्लॉट आहे तलवार या जातीचा प्लॉट आहे मित्रांनो. मी तीन प्रकारच्या जातीचा प्लॉट लावलेले आहेत. साईडला जो प्लॉट आहे तो आहे मित्रांनो अरमार, त्याच्यावरती खूप व्हायरस आहे मित्रांनो. आणि हा जो प्लॉट तुम्ही बघत आहे हा तलवार ही जात आहे मित्रांनो. एकही झाड या प्लॉटमध्ये तुम्हाला व्हायरसचं दिसणार नाही मित्रांनो. आणि समोर तुम्हाला प्लॉट दिसणार आहे. आणखी एक प्लॉट लावलेला आहे मी, तो म्हणजे एक पिकाडोरचा आहे.
हा जो प्लॉट आहे मित्रांनो हा आहे लाल परी तलवार आणि तो बॅगला जे दिसतो तुम्हाला त्या साईडचा आहे मित्रांनो. ते पूर्ण व्हायरसचा प्लॉट आहे मित्रांनो. आणि त्यानंतर हा जो आहे हा बलराम या जातीचा मी आहे मित्रांनो. यात पण व्हायरस चांगल्या प्रमाणात आलेला आहे मित्रांनो. यावरती खूप खर्च पण झालेला आहे, पण आजपर्यंत आपला प्लॉट चालू झाल्यापासून जवळपास दीड ते पावणे दोन लाखापर्यंत आपलं उत्पन्न झालेलं आहे मित्रांनो. आणि अजून आपल्याला अपेक्षा आहे की जवळपास एक ते दीड लाख रुपये आपल्याला होतील, कारण आज सध्या रेट चांगले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा मित्रांनो, आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.